नवीन जनरेशन नवीन कलेक्शन. हे कलेक्शन नाही म्हणत मी तुम्हाला, अहो कोट सेटचं कलेक्शन सांगते, कारण हे कलेक्शन फक्त सीझन वाईज सेल होतात. म्हणजे की दिवाळी असेल, दसरा असेल किंवा मोठे काहीतरी फंक्शन असेल त्या हिशोबाने हे कलेक्शन जास्त सेल होत असतात. पण आजच्या जनरेशनला जास्तीत जास्त डिमांड आहे कोट सेटची. तर कोट सेट इतकं स्वस्त आहे की तुम्ही आरामात डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. इतके सुंदर कलेक्शन आणले, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की सुंदर कलेक्शन तुम्हाला लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले Vyavsay Marathi या पेजवर आणि मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा आली खूप सुंदर कलेक्शन, म्हणजे की नवीन जनरेशन आणि नवीन कलेक्शन हवंच असताना आपल्याला. तर चला आपण तसेच कलेक्शन बघणार आहोत. या ठिकाणी कोट सेटचं खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे खादी कॉटन मध्ये हे तुम्हाला खूप सुंदर प्रिंट सोबत मिळून जाणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला कॉन्ट्रास्टचं बॉटम वेअरचं कलेक्शन आणि त्यातले त्यात तुम्हाला सायझेस, प्रिंट, व्हरायटीज एवढे सुंदर मिळते की काय सांगू मंडळी. आज जसं मला समजलं, जसं माहिती पडलं की या ठिकाणी ट्रेंडिंग कलेक्शन आलेलं आहे, म्हणजे की मुलींसाठी कोट सेटचं. मग मी लगेच धावत आली अजमेरा फॅशन मध्ये आणि तुमच्यासाठी हे कलेक्शन पाच सहा कलेक्शन घेऊन आली आहे, ते दाखवते. तुम्हाला जे पण आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण या ठिकाणी लिमिटेड स्टॉक असतात, म्हणून तुम्हाला लगेच व्हिडिओ आला लगेच तुम्ही कलेक्शन परचेस करा. हे बघू शकता कॉटन मध्ये खूप सुंदर पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी टॉप पण सेम कलर सेम प्रिंट आणि बॉटम पण सेम कलर आणि सेम प्रिंटचं मिळून जाणार आहे. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हवं असेल तर पहिलं कलेक्शन कॉन्ट्रास्ट मध्ये बेस्ट आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर अगदी बेस्ट आहे. आता नवरात्र येणार आहे, त्यानंतर भरपूर सण आपले स्टार्ट होतात, मग नवरात्रीमध्ये पण मुलींची खूप डिमांड येते, मग तुम्ही डिमांडच्या हिशोबाने हे कोट सेट ठेवू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये लॉंग मध्ये खूप सुंदर आहे. आता बऱ्याच मुली कसं असतात ना की शॉर्ट जे असतात ते घालायला त्यांना कम्फर्ट नसतात, मग तुम्ही हे ऑप्शनला ठेवू शकतात, म्हणजे की व्हरायटीज मेंटेन करा, शॉर्ट मध्ये ठेवा, थोडं लॉंग मध्ये ठेवा आणि बॉटम वेअर मध्ये पण तुम्हाला खूप सुंदर कलेक्शन या ठिकाणी मिळून जातं. जसं तुम्ही हे बघू शकता प्लाझो टाईप आहे, खूप छान आहे. आता शोरूम मध्ये महिला घ्यायला जातात तर जवळजवळ हजार पंधराशे रुपयाचे पण कोट सेट घालतात, ज्या घालतात त्यांना माहिती प्राइस, पण या ठिकाणी तुम्हाला फक्त अडीचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कोट सेटचं कलेक्शन देत आहे लोक, म्हणजे की स्टार्टिंग प्राइस असणार आहे, मग त्यामध्ये वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळी रेंज तुम्हाला मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता खूप सुंदर आहे, लाईट कलर आहे आणि यामध्ये धाग्याचं प्रॉपर तुम्हाला काम मिळून जाणार आहे. स्लीव्ह सुद्धा तुम्ही चेक करू शकता, स्लीव्ह पण खूप सुंदर आहे, कट बॉर्डर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि सायझेस सुद्धा सर्व मिळतात आणि त्याचं बॉटम सुद्धा तुम्ही बघा खूप सुंदर. आणि कसं असतं ना तुम्ही ज्या व्हरायटीज आहे वेगवेगळ्या ठेवल्या तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कुठलंही कस्टमर, कुठलंही ग्राहक तुमच्याकडे आलं तर तुम्ही कस्टमरला आरामात सांगू शकता आणि विश्वासाने त्यांना सांगा की घ्या, आमच्याकडे ही क्वालिटी आहे, ही रेंज आहे आणि सर्व मार्केटपेक्षाही आम्ही स्वस्त देतो, असं त्यांना कॉन्फिडन्सली सांगा. मी hundred and one percent guarantee देतो तुम्हाला, नक्कीच तुमचं कस्टमर न सांगता न डोकं खाता तुमच्याकडून ह्या सगळ्या व्हरायटीज घेऊन जाईल. अजून एक कलेक्शन आहे ब्ल्यू कलर मध्ये, खूप छान. यामध्ये मल्टी कलरच्या धाग्याचं काम मिळणार आहे. यामध्ये थ्री फोर स्लीव्ह आहेत आणि सायझेस सुद्धा तुम्हाला M L X L double X L G size आहे ती सुद्धा घेणं गरजेचं आहे. व्यवसायात ह्या सर्व गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. बॅक साईडला तुम्ही बघत आहात ना, हे कसं आहे पार्टी वेअर कलेक्शन आहे, जे म्हणजे की डेली यूज आपण नाही करू शकत. कोट सेट असं आहे की बाहेर कुठे जायचं असेल किंवा कुठे बाजारात जायचंय किंवा आपल्याला गावाला जायचंय तरी आपण कोट सेटचा वापर करत असतो. तर या ठिकाणी तुम्हाला असंख्य व्हरायटीज आणि असंख्य कलेक्शन मिळत असतात कोट सेट मध्ये. नक्कीच एकदा व्हिजिट करा, मी तर येतच असते आणि सर्व कलेक्शन मला आवडतही असतात. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. जर तुम्हाला यायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे, सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळत असतं. घरी बसल्या मागवा किंवा या तरी तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.